नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांना अतिशय आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगारांना 12,000 रुपयाची पेन्शन मिळणार आहे. बांधकाम मंत्री आकाश फुंडकर यांची मोठी घोषणा. राज्य सरकारने बांधकाम कामगारांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. बांधकाम कामगारांना त्यांच्या वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शन मिळणार आहे. राज्याचे श्रम विभाग तथा कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आज विधिमंडळात याबाबत मोठी घोषणा केली आहे. बांधकाम क्षेत्रातील कामगारांसमोर निवृत्ती वेतनाची मोठी समस्या होती. राज्य सरकारने या कामगारांचा सहानुभूतीने विचार केला आहे. कामगारांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे भवितव्य सुरक्षित व्हावे यासाठी कामगारांना पेन्शन सुरू घेण्यात आला आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आज विधिमंडळ सभागृहात या निर्णयाची माहिती दिली आहे. त्यांच्यासाठी दरवर्षी 12,000 रुपयाची म्हणजेच प्रत्येक महिन्याला 1,000 रुपये पेन्शन देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यानुसार बांधकाम कामगारांची वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यांना या पेन्शन योजनेचा लाभ देण्यात येईल असे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी स्पष्ट केले आहे. कामगारांचा 10 वर्षाचा नोंदणीचा कालावधी पूर्ण झाला की त्यांना 50% मर्यादेत प्रत्येक वर्षी 6,000 रुपये, 15 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर 75% मर्यादेत 9,000 रुपये आणि 20 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रतिवर्षी 12,000 रुपये पेन्शन देण्यात येईल. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचना आणि कायद्यातील तरतुदींचा विचार करून याबाबत सविस्तर कार्यपद्धती लवकरच तयार करण्यात येईल अशी माहिती मंत्री फुंडकर यांनी दिली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता बांधकाम कामगारांना सुद्धा या ठिकाणी 12,000 रुपयाचे पेन्शन मिळणार आहे. त्या संदर्भात त्यांनी विधानसभेत काय वक्तव्य केलं त्याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती बघूया. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
अध्यक्ष महोदय, एक निवेदन खालीलप्रमाणे करीत आहे.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
इमारत व इतर बांधकाम व्यवसायातील कामगारांच्या हिताच्या संरक्षणार्थ केंद्र शासनाने सन 1996 रोजी कायदा लागू केला आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याने सन 2007 साली नियम बनवले आहेत. सदर नियमांतर्गत सन 2011 साली महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ मुंबई स्थापना करण्यात आली आहे. वय 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगारांना मंडळाकडे नोंदीत करून घेतले जाते व त्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात येते. वयाची 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी होऊ शकत नाही व त्यांना कोणत्याही मंडळाचा लाभ मिळत नाही. ही बाब विचारात घेऊन मंडळाकडे नोंदीत असलेल्या व वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी 12,000 रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल. यामध्ये 10 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना 50% मर्यादेत प्रतिवर्षी 6,000, 15 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर 75% मर्यादेत प्रतिवर्षी 9,000 आणि 20 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रतिवर्षी 12,000 रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल. कायद्यामधील तरतुदी व केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन याबाबतची सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्यात येईल.
सध्या मंडळाकडे नोंदीत असलेल्या 58 लक्ष बांधकाम कामगारांचे कुटुंबीय व यापुढे मंडळाकडे नोंदीत होणाऱ्या बांधकाम कामगारांचे कुटुंबियांचे भवितव्य या योजनेमुळे सुरक्षित होणार आहे. धन्यवाद.
चला.